भारतीय जनता पार्टीच्या विभाग प्रमुखांनी केला सोमनात ओझर्डे यांच्या पक्षात प्रवेश. रायगड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या प्रचाराच्या तोफा आज रात्री दहा वाजता थंड होणार आहे. आज सोमनाथ ओझर्डे यांनी विनेरी गावातून प्रचार रॅली काढत घरोघरी विकासनामा देत आपला प्रचार केला. यावेळी विभागातील भारतीय जनता पार्टीचे विभाग प्रमुख यांनी सोमनाथ ओझर्डे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश केला आहे. यामुळे निवडणुकीच्या तोंडावर ओझर्डे यांच्या पक्षाची ताकद वाढल्याने ते भरघोस माध्यिक्याने निवडून येतील असा विश्वास ग्रामस्थांनी दिला आहे.
पाठिंबा दिलेला आहे, निवडून आल्यावरती देण्यापेक्षा अगोदर दिलेला आहे. माझं जे काही कामाची पद्धत आहे ते माझे कामाची पद्धत त्यांना उपयोगी यायला पाहिजे, त्यासाठी मी स्वतःहून कुठलाही कॉन्ट्रॅक्ट किंवा कुठले पैसे बिशे न घेता मी त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यांचा सात वर्ष मी काम बघतोय. कोविडपासून महिलांना किंवा लाडक्या बहिणींना साड्या वाटण्यापासून झोलाई देवीचा जो मुकुट होता त्या संदर्भात आमच्या ज्या शाळा आहेत, हायस्कूल शाळा, तिथे पण सोमनाथ भाऊंनी चांगल्या पद्धतीचा सहकार्य केलेला आहे आणि सातत्याने वाड्या वाड्यावरती त्यांचा प्रचार अतिशय वेगवान पद्धतीने चालू आहे आणि ही निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळं आम्हाला पण बॅटिंग करायला, चौके छक्के मारायला कोणतं नेतृत्व चांगला पाहिजे होता, म्हणून मी सोमनाथ भाऊ सोबत मी त्यावेळी प्रवेश करतो.